Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर तालुक्यातील अंबिलहोळ येथे विहीर खोदकाम करण्याचे काम चालू असताना अचानक भीषण स्फोट झाला. या घटनेत बत्तीस वर्षीय तरुण ठार झाला असून आणखी एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. ब्लास्टिंगच्या स्फोटात राहुल वाघ वय बत्तीस, राहणार मुंदखेडा, तालुका जामनेर यांचा जागीच मृत्यू झाला. भूपेश चव्हाण वय बावीस, राहणार अंबिलहोळ, तालुका जामनेर गंभीर जखमी झाला. स्फोटाची तीव्रता इतकी मोठी होती की एकच पळापळ झाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. गंभीर जखमी भूपेश चव्हाण यांना तातडीने पुढील उपचारासाठी जळगाव शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी जामनेर उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली व संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. त्यांनी पीडित कुटुंबियांना धीर दिला, तसेच जखमींना तातडीच्या उपचारासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून स्फोटाच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. विहिरीच्या कामासाठी घेतल्या जाणाऱ्या सुरक्षेच्या उपाययोजनांची तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच मयताच्या नातेवाईकांनी मन हेलावणारा आक्रोश केला. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.